नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे कारण की आता सगळीकडेच उन्हाळा चालू आहे, त्यामुळे सगळ्यांच्याच घरी उन्हाळा करण्याची खूप गडबड असेल. कुरडया, पापड्या वगैरे वगैरे काही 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 ना काही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टी ह्या नवीन नवीन असतात. त्यानुसार सगळ्यांच्याकडे सांडगा तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यांच्या घरी सांडगे तर बनवून झालेच असतील, आमच्याही घरी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, ताजे ताजे सांडगे आहेत. आता 2-3 दिवस झालं सुकवलेत चांगले मस्तपैकी. तर मग सासूबाई म्हटले आज सांडगा करून बघूया कसा झाला आहे सांडगा. त्यामुळं मग मी आज तुमच्यासोबत सांडग्याची रेसिपी शेअर करणार आहे, फक्त एकच पदार्थ वापरून. त्यामुळे नक्की पहा, शेवटपर्यंत रेसिपी नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण सांडगा थोडासा भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा सांडगा थोडासा हलका होईपर्यंत, थोडासा लाल, एकदम नॉर्मल लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया सांडगा भाजतोय तोपर्यंत. तुम्हाला माहीतच असेल, जेवढं आपलं किचन ॲट्रॅक्टिव्ह किंवा किचनच नव्हे तर आपलं जेवढं घर ॲट्रॅक्टिव्ह असतं तेवढं घराला आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यामुळे आपलं किचनही सुशोभित असणं गरजेचं आहे. जर आपलं किचन ॲट्रॅक्टिव्ह असेल तर आपल्याला पण स्वयंपाक करायला खूप प्रसन्न प्रसन्न वाटेल ना. त्याच्यामुळे आपलं मन प्रसन्न तर त्याची गोडी स्वयंपाकात उतरणार ना. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी माझं किचन एकदम एकदम मस्त असं सजावट केलेली आहे किचनची माझ्या, तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही, मी इथे या छोट्या छोट्या बाहुल्या अशा ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आहेत. ह्या बाहुल्या मला इतक्या मस्त वाटतात ना, खूप छान. यांच्याकडे बघितलं तरी असं वाटतं की खूप क्यूट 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 अशा गर्ल्स आहेत त्या, छोट्या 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 छोट्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा काही ज्या असतात किचनमध्ये वापरण्यात जाणाऱ्या सुशोभित वस्तू वगैरे वगैरे, काही भांडी असतात नवीन नवीन आता आलेली आहेत, खूप नवीन नवीन भांडी आलेली आहेत, तुम्ही ती ऑर्डर करून तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमचं मन प्रसन्न राहील आणि मन प्रसन्न तर अन्न चविष्ट होईल. तर तुम्ही बघू शकता सांडगा मी असा लाल थोडा थोडासा लाल होईपर्यंत मंद आचेवरती थोडा थोडा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता मी या ठिकाणी सांडगा भाजून झाल्यानंतर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर माझ्याकडे अशी लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढईत कसं म्हणजे नॉनव्हेजच्या भाज्या वगैरे, जसं सुकट बोंबील वगैरे एकदम मस्त होऊन जातात. जसं सांडगाही खूप छान होतो आणि तो शिजल्यानंतर लोखंडाच्या कढईचा जो टेक्स्चर आहे ना त्या सांडग्याला, तो काळपट काळपट तो टेक्स्चर खूप छान येतो, त्यामुळे भाज्या खूप चविष्ट लागतात. जर तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर तुम्ही साध्या कढईतसुद्धा करू शकता किंवा तुम्ही ज्या भांड्यात कराल त्या भांड्यात करू शकता. पण माझ्याकडे लोखंडाची कढई आहे, त्यामुळे मी लोखंडाच्या कढईमध्ये करत आहे. चला तर आता तेल छान गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे भाजायला.
कांदा एकदम मंद आचेवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तुम्हाला. कांदा भाजतोय तोपर्यंत तुम्हाला मी एक खास टिप सांगते. हा जो सांडगा आपण भाजून घेतलेला आहे ना, तर त्यातील थोडा सांडगा आहे ना एकदम नॉर्मल, एकदम 7 ते 8 असे थोडेसे एवढे एवढे सांडगे घेऊन तुम्हाला ना खलबत्त्यात असे थोडे थोडे मोठे मोठे बारीक छोटे मोठे असे कुटून घ्यायचे आहेत. तर त्यामुळे काय होतं, जे भाजी आहे ना ती एकदम असे टेक्स्चर छान येतं आणि अशी भाजी मिळून येते. आपण कसं बाकीच्या इतर भाज्या कूट टाकतो त्याच्यामुळे भाजी अशी घट्टसर होते, तसं तर तुम्ही सांडगा जर थोडासा यातील कुटून घेतला ना तर त्याच्यामुळे भाजीसुद्धा घट्टसर होईल. आणि तर कांदा भाजतोय तोपर्यंत आपण यातील थोडे सांडगे कुटून घेऊयात खलबत्त्यामध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी थोडेसे सांडगे असे थोडेसे कुटून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये फक्त मी लसूण घालून भाजी करते. इतकी मस्त आणि टेस्टी भाजी होऊन जाते ना फक्त लसूण घालून. तर आता मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं आमच्या शेतात लसूण काढणी झालेली आहे, त्यामुळे मी हे बघा ओला लसूण घेतलेला आहे. ओला लसणाची जी फोडणी असते ना ती इतकी सुंदर आणि चविष्ट बसते ना, तुम्ही एकदा कधीतरी ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही साधा लसूणसुद्धा वापरू शकता. तर मी या ठिकाणी ओला लसूण वापरते, तो चांगला मस्त असा कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. तुमच्याकडे जर पेस्ट असेल आलं लसूण तर मी पर्सनली सांगेल की तुम्ही ती यूज करू नका, कारण की जो सांडगा आहे ना तो फक्त असं कुठल्या लसूण असतो त्याची एकदा फोडणी देऊन तुम्ही ट्राय तर करून बघा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला कांदा छान असा लालसर तयार आहे. असा लालसर कांदा भाजून झाला ना, लालसर कांदा भाजून झाला, तुम्ही बघा मी लसूण घेतलेला आहे. तर हा लसूण आपल्या याच्यामध्ये टाकायचा आहे. तेलात थोडासा परत घ्यायचा आहे लसूण. ओल्या लसणाची काही मग कधी तुम्ही ट्राय करून बघा. अर्धा मिनिट लसूण बनवल्यानंतर त्यामध्ये आपला घरचा मसाला जितका तुम्हाला हवा असेल की तुम्ही म्हणजे जेवढं तुम्हाला असेल तेवढं टाकू शकता. थोडंसं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपण कांदा थोडासा कुटून गेला आहे ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे. वास खूप मग एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर यामध्ये आपले भाजलेले सांडगे 5-10 मिनिटं तुम्ही असं परतवून घ्या, म्हणजे सांडग्यांना असं जो खमंग आहे लसणाचा वगैरे तो थोडासा बसेल आणि टेक्स्चर पण छान येईल. आता आपला सांडगा छान परतवून झालेला आहे. आता तुम्ही कन्सिस्टन्सी तेवढी तुम्हाला सुका करायचा तेवढं नॉर्मल होता, एकदम रसरशीत म्हणजे असं थोडं घट्ट करायचं असेल तर व्यवस्थित प्रमाणात तुम्ही पाणी शकता. जेवढ्या लोकांची तुम्हाला कन्सिस्टन्सी करायचं आहे तेवढ्या कन्सिस्टन्सी तुम्ही होऊ शकता. यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे.
10 ते 15 मिनिटात तो सांडगा होऊन रेडी होतो आपला व्यवस्थित मस्त असा. तो शिजायला ठेवायचा. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपला हा सांडगा रेडी झालेला आहे. अतिशय खमंग असा वास येतो आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. जो आपण सांडगा चेचून टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे याची कन्सिस्टन्सी बघा कशी थिक अशी झालेली आहे. तर मग वाट कसली बघताय मंडळी, घ्या करायला रेसिपी. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच हेल्दी रेसिपीजसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. चला तर मग वाट कसली बघताय, घ्या बाजरीची भाकरी गरम गरम आणि करा सुरुवात. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी हेल्दी खात रहा. चला बाय बाय.